आणि दोन नंबर कुस्तीचे पाहुणे आहेत श्री कंस्ट्रक्शन मल्हार पेठ व सागर घोडके.
जबरदस्त कुस्तीची सलामी चढते. अतिशय जबरदस्त कुस्ती लागलेली आहे.
फोटोग्राफरना फोटो टिपला. ओंकार मधने हात वरती कर क्रांती कुंडल. आ संपलेल्या कुस्तीमध्ये अण्णाबा हात वरती कर, विजय घोषित आहे. मैदानासाठी प्रफुल्ल पाटील कुठे आहे तो? पहलवान प्रफुल्ल पाटील सुद्धा उपस्थित झालेला, त्यांचे मैदान इथं स्वागत करतोय.
धामणकर आप्पा काय निर्णय घ्या त्या कुस्तीचा.
दोन नंबरची सर कुस्ती आत बोलवा.
पॉइंट वर कुस्ती चालू आहे का? हा,
दोन नंबर कुस्ती सर आत बोलवा. दोन नंबर.
जोरात जोरात हलगी बाजारांचं सुद्धा कौतुक आहे. हा
हो, कमिटीला वर्गणी घ्या. हो, एक नंबरचे पहलवान आपण आत या,
चला अमर पाटील, चला सूरज मुलानी,
आत या. दोन कुस्त्या हातातटी, ज्या बाजूला ओंकार मदने आणि मनीष कुमार, त्या बाजूला महेश पाटील आणि सिद्धेश साळुंके कुस्ती लागल्या.
महेश आणि सिद्धेश
हो हलगी हो. मान्य अंकुश गोसाई चोपदारवाडी आणि अमोल पुजारी यांच्या वतीने यात्रा कमिटीला दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे. कुंभार साहेब ही जमा करून घ्या. यात्रा कमिटीला देणगी आल्या, तुम्हीच द्या, देऊन द्या, जमा करा.
द्या त्यांच्याकडे द्या, तुम्ही द्या त्यांच्याकडे जा.
एक नंबरचे पहलवान
महेश आणि सिद्धेश तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड मध्ये तीस
आला आला
आला आला आला आला आला.
सेकंदाची विश्रांती असते. साडेसहा मिनिटामध्ये कुस्ती संपते. पॉइंट गाईडला एवढा वेळ लागत नाही.
या बाजूने अमर पाटील हात वरती कर. अमर पाटील आखाड्यावरती आलेला आहे. सूरज मुलांना आता कुठं आहे? पण फडामध्ये लवकर या. आला सूरज सुद्धा त्या बाजूने हात वरती कर. सूरज मुलाने सुद्धा हात आलेला आहे.
जबरदस्त. या बाजूला कब्जा ओंकार मध्ये जाण जबरदस्त एक चाक प्रेक्षणीय एक चाकडावरती ओंकार मधने विजयी झाला.
आणि इकडं ओंकार मधनेचा एक संपलेला कुस्तीमध्ये ओंकार मधने पक्का विजय.
हात वर करा की. जबरदस्त कुस्ती करून
हो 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 हो.
क्रांती कुंडलचा ओंकार मध्ये एकछा आगडावरती सुंदर कुस्ती करून विजय झाला.
ओंकार मधने प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी.
सुनील मोहितेंचा पठ्ठा विजय.
वस्ता हाता हात धरा वर करा.
पाटील वस्ता ती आता कुस्ती जोडून घ्या. लोक उठायला लागली बघा. आणि हे कुस्ती
प्रेक्षणीय कुस्ती करून ओंकार मदने हा पैलवान विजयी.
श्री कंस्ट्रक्शन आले का मल्हारपेठ.